सातारा जिल्ह्यात मागील आठवड्यात धुवाधार पाऊस झाला. पश्चिमेकडील कास, बामणोली, तापोळा, नवजा, कोयना भागातील जनजीवन विस्कळीत झालं होतं. कोयना धरणात एकूण 85.44 टीएमसी पाणीसाठा झाला असून पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी धरणातून आज दुपारी 12 वाजता सांडव्यावरील विसर्गात वाढ करून 40,000 क्युसेक विसर्ग सोडण्यात आलाय. कोयना धरणाच्या सांडव्यावरून 40,000 आणि पायथा विद्युतगृहामधील 2,100 क्युसेक विसर्गासह कोयना नदीमध्ये एकूण विसर्ग 42,100 क्युसेक झालाय. कोयना नदीच्या पाणी पातळीत वाढ होणार असल्यानं नदी पात्राजवळील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. कोयनेत सध्या 37,777 क्युसेक वेगानं पाणी येतंय. त्यामुळे धरण पाणीसाठ्यासह 85.44 टीएमसी झालाय, तर 80.21% धरण भरलेलं आहे. धरणांचे आणि पावसाचे अपडेट सर्वात आधी पाहण्यासाठी आत्ताच HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.